बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, दररोज एका वेगळ्या विषयात घेऊन जातो मी. आता मी ज्या ठिकाणी आता उभा आहे ते येडशीचा डोंगर आहे आणि या डोंगरामध्ये बिबट्या आणि वाघ सुद्धा दिसलेला आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्याची काल मी तुम्हाला मुलाखत दाखवलेली आहे. आता नेमकं आज शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे प्राण्यासंदर्भात, अभ्यासक त्यांचे मार्गदर्शक या ठिकाणी बोलवले होते. काय सांगाल, तुमचा परिचय सांगा.
माझं नाव नचिकेत उत्पात.
बरं,
रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेत मी कार्यरत असतो. माझ्याबरोबर माझ्या टीमचे काही सदस्य आलेले आहेत. आम्ही वन विभागाला तांत्रिक मदत पुरवतो, ज्या वेळेला प्राण्यांचा अभ्यास करणं, त्यांचा मागोवा घेणं, त्यांचं वर्तन समजणं किंवा कधीकधी त्यांना इजा पोचते त्यावेळेला रेस्क्यू करून त्यांच्यावर उपचार करून परत त्यांना परत सोडणं, हे काम आमची संस्था करत असते.
अच्छा, मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की आता आमच्याकडचे लोक घाबरलेले जास्त, वाघ कधी बघितलाच नाही, बघितलं तर टीव्हीवर बघितला, फोटोमध्ये पाहिला किंवा मोबाईलमध्ये. तुम्ही कधी वाघ पाहिला का?
<laughs> हो, पाहिलेलं आहे. कामाचं स्वरूप असं असल्यामुळे या प्राण्यांबरोबर संपर्क येतो बऱ्याचदा. सो त्यामुळे आत्ता झालेल्या चर्चासत्रामध्ये तेच मी सांगितलं की या प्राण्यांशी एवढा रोजचा संपर्क येत असल्यामुळे आम्हाला कुठेतरी वाईट वाटतं ज्यावेळेला अननेसेसरी या प्राण्यांबद्दल चुकीची माहिती म्हणा किंवा कधीकधी त्यांच्याबद्दलची भीती पसरली जाते. पण ते साहजिक आहे, कारण त्या प्राण्याला बघितलंच फक्त टीव्हीवर असतं. शिकार करताना काहीतरी कुठे ना कुठेतरी असं लोकांच्या मनात असतं की तो आला म्हणजे तो शिकार करणार, पण तसं त्याचं वर्तन नसतं. त्याचं शिकार करण्याचं कारण म्हणजे त्याची भूक आणि त्याचं शिकार पण फार ठराविक प्राणी असतात. मनुष्य हा कुठल्याच प्राण्याच्या शिकारीच्या कॅटेगरीमध्ये बसत नाही, त्यामुळे अननेसेसरीली आपण घाबरून जायचं काहीच कारण नाही आहे.
मग हल्ले कसे होतात शेतकऱ्यावर? हल्ला, बिबट्यानं हल्ला केला परवा या आमच्या भूम तालुक्यामध्ये.
सो हे हल्ले अपघात असतात बऱ्याचदा. या प्राण्यांचं जे वर्तन असतं हे आपल्या नजरे किंवा आपल्या साईज एवढे जे प्राणी असतात त्यांची ते शिकार करतात. माणूस ज्या वेळेला बऱ्याचदा कैकदा कामं करत असताना शेतामध्ये किंवा वावरत असताना खाली बसतो त्यावेळेला त्याचा मूळ आकार हा प्राण्याला कधी कधी कळत नाही आणि त्यामुळे ॲक्सिडेंटल अटॅक भरपूरदा होऊ शकतात आणि ते सुद्धा टाळले जाऊ शकतात जर आपण दक्षता बाळगली तर.
अच्छा, मग आता आज तुम्ही मार्गदर्शन केलं शेतकऱ्यांना.
सो आजचं मार्गदर्शन करण्याचं कारण हे होतं, कारण भरपूरदा आपल्याला कैकदा मी म्हणलं तसं या प्राण्यांबद्दल मिसकन्सेप्शन्स असतात, बिलीफ्स चुकीच्या असतात आणि हे सगळं माहीत कमी असल्यामुळे असतं. त्यामुळे जर आपल्याला माहिती झाली, जर आपल्याला त्याच्याबद्दल योग्य ती माहिती कळली तर भरपूरदा या गोष्टी टाळल्या जाऊ शकतात. आणि त्यात मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की अशा गोष्टी करणं आहे जे ह्या प्राण्यांना आवडत नाही. तर या प्राण्यांना काय आवडतं? तर या प्राण्याला आवाज आवडत नाही. मग आपण जर चालत असताना आपल्याबरोबर कोणी असेल किंवा एखादा मोबाईल फोनवरती गाणी लावली किंवा काठीला घुंगरू बांधलं, म्हणजे काय तर आपलं अस्तित्व त्या प्राण्याला जाणवलं की तो आपल्यापासून डिस्टन्स ठेवतो. त्या प्राण्याला दुसरं काय आवडत नाही, तर त्या प्राण्याला ब्राईट लाईट आवडत नाही. मग रात्रीच्या वेळेला वावरत असताना हातात टॉर्च ठेवणं किंवा घराच्या आजूबाजूचा परिसराला प्रज्वलित ठेवणं, हे जर आपण केलं तर आपोआपच त्या प्राण्याबरोबर आपला संपर्क टळला जाऊ शकतो. अजून एक प्रलोभन म्हणजे आपल्याकडची जनावरं, गुरं, शेळ्या, मेंढ्या हे या प्राण्याला आपल्या भक्ष्यासारखे दिसतात. सो त्यामुळे ते जर आपण बंदिस्त ठेवू शकलो, ते जर मोकळे चरायला सोडले तर त्यावेळेला प्राण्याला ते सोपं भक्ष्य म्हणून वाटतं आणि भरपूरदा प्राणी त्यांच्याकडे आकर्षित होतो. तर हे दैनंदिन जीवनातले छोटे छोटे बदल जर आपण घडवले तर प्राण्यांबरोबरचा संपर्क आपण टाळू शकतो सहजपणे.
वाघ किती दिवस राहू शकतो आता या जंगल परिसरामध्ये?
असं सांगणं बऱ्यापैकी कठीण आहे, कारण वाघ हा असा प्राणी आहे जो त्याला लागत असलेला साजेसा अधिवास जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तो त्या प्रवासामध्ये जात असतो. म्हणजे आपण आत्ता बघितलं की हा साधारण वाघ आलाय, तो एक 500-525 किलोमीटरचं अंतर कव्हर करून आलेला आहे. आणि असं अगदीच होऊ शकतं की इथं येऊन त्याला जाणवलं की आत्ता मला लागेल तसं इथे साजेसा वावर नाही आहे, तर तो परत फिरून त्याच्या त्याच्या मार्गाने इतर कुठल्या तरी मार्गाने पण जाऊ शकतो. सो असं सांगणं कठीण आहे की तो किती वेळ राहील. फक्त त्याला लागणारा वावर, त्याचं अन्न आणि त्याला निवारा तो जर त्याला मिळाला तर तो तिथे राहू शकतो.
अच्छा, नेमकं प्रामुख्याने त्याचे शिकार करणार मग कोणती शिकार करतो वाघ हा?
सो वाघ हा साधारणपणे जंगलाच्या भागामध्ये बघितलं तर वाघ हा साधारणपणे सांबरं किंवा चितळ, ज्याला आपण स्पॉटेड डिअर म्हणतो, म्हणजे अशा हरणांची, डुकरांची अशी शिकार जनरली प्राणी करतात. गव्याचं जर छोटं पिल्लू असेल तर त्याची वाघ कधी कधी शिकार करतो. पण मनुष्यवस्तीच्या आजूबाजूला गाई, ढोरं ही साधारणपणे त्याची शिकार असते, कारण सोपी असतात. मनुष्याबरोबर राहिल्यामुळे या प्राण्यांचा सिक्स सेन्स थोडासा कॉम्प्रोमाइज झालेला असतो. जंगलातल्या प्राण्यांइतके ते शार्प नसतात, त्यामुळे ते सोपं अन्न होतं आणि ते इझिली पकडले जाऊ शकतात. म्हणून साधारणपणे गाई, गुरं यांच्यावरती वाघाचं, कारण शेळ्या मेंढ्यांसारखे प्राणी हे साधारणपणे वाघासाठी फारच छोटे होऊन जातात. सो त्यामुळे अगदीच काही नाही मिळालं तर वाघ तशा प्राण्यांची शिकार कधी करू शकतो, पण मोस्टली ते वासरं, गाई यांच्याकडे जास्त कल असतो त्यांचा.
अच्छा, समजा कदाचित एखाद्या वेळेस कोणत्या शेतकऱ्याला जर वाघ असा समोरासमोर दिसला तर त्यानं काय केलं पाहिजे?
सो वाघाशी कधी असं आमने सामने झाला तर म्हणजे त्या कल्पनेनेही भीती वाटणं हे साहजिक आहे, कारण तो प्राणी इतका मोठा असतो. पण एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की तो प्राणी पण आपल्यापासून तेवढंच अंतर ठेवायचा प्रयत्न करत असतो. सो ज्या वेळेला प्राणी आपल्यासमोर येतो त्यावेळेला तो पण हेच बघत असतो की मी इथनं सही सलामत निघू कसा शकतो. आणि जर ते त्याला करता आलं नाही तर कधी कधी असं होतं की प्राणी ते मिळवण्यासाठी कधी कधी माणसाला घाबरवायचा प्रयत्न करतो. सो त्यामुळे अशा परिस्थितीत सगळ्यात सोपा उपाय हाच असतो की प्राण्याला जागा देणं. आहेत त्या परिस्थितीत पाठ न दाखवता हळूहळू मागे जाणं, म्हणजे त्या प्राण्याला एक अंदाज येतो की हा माणूस माझ्या स्पेसला रिस्पेक्ट करतोय, माझ्या जागेला रिस्पेक्ट करतोय, आणि आपण मागे सरल्यामुळे त्याला ती जागा मिळते आणि 99% केसेसमध्ये तो प्राणी तिथल्या तिथनं निघून जाणार आहे. कारण म्हणजे तो बिलीव्ह मी, तो पण तेच प्रयत्न करत असतो की मी इथनं कसा पळून जाऊ शकतो.
अच्छा, इथं जो वाघ आलेला आहे आता तो नेमकं कुठला आहे आणि कुठून आला याबद्दल काही माहिती काढली आपण?
सो वनविभागानेच बऱ्यापैकी चांगला पाठपुरावा त्याचा केलेला आहे. कॅमेरा ट्रॅपमध्ये वाघ कैद झाल्यानंतर कैक अभ्यासकांशी चर्चा केल्यानंतर वाघांचे अंगावरचे जे पट्टे असतात ते कुठल्याही वाघाचे सेम नसतात, म्हणजे कुठल्याही दोन वाघांचे सेम पट्टे नसतात अंगावरती. सो त्यामुळे या वाघाचे पट्टे ज्यावेळेला बघितले गेले त्यावेळेला म्हणजे आदिलाबादच्या जंगलातनं आलाय का किंवा गवताळ्याच्या जंगलातनं आलाय का या सगळ्यांवरती चर्चा करून फायनली कळलं की टिपेश्वरला, यवतमाळजवळ जे टिपेश्वर अभयारण्य आहे तिथल्या एका वाघाबरोबर स्ट्राईप पॅटर्न ते मॅच झालं आणि त्याच्यानंतर ते साधारणपणे कळण्यात आलं की वाघ तिथनं आलेला आहे. सो त्यामुळे जवळजवळ मी म्हटलं तसं एक 500-550 किलोमीटरचा प्रवास या वाघाने केलेला आहे आणि प्रॉबेबली तो त्याच्याच आलाय तशा वाटेने परतसुद्धा जाईल. यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही अशी आहे की एवढ्या सगळ्या प्रवासामध्ये कुठेही असा मनुष्यावरती काही, म्हणजे इथे भूममध्ये जी घटना घडली ती अपघात मी म्हणलं तसं होती, पण नाहीतर एवढ्या प्रवासामध्ये कुठेही मनुष्याला त्याने काही हे केलेलं नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारची काही इजा पोचवली नाही आहे. ह्याचं प्रूफ आहे हे की तो प्राणी मनुष्यापासून लांब राहायचा प्रयत्न करतोय, स्वतःला मनुष्यापासून लांब ठेवायचा प्रयत्न करतोय, जी की एक चांगली गोष्ट आहे, कारण वन्य प्राणी हा वन्य तेव्हाच राहतो जेव्हा तो मनुष्याबरोबर कमीत कमी संपर्क ठेवतो आणि मनुष्यासाठी पण ते चांगलं असतं आणि प्राण्यासाठी पण ते चांगलं
वाघ नेमकं झोपतो किती वेळ आणि जागा किती वेळ असतो?
आहे. असं सांगणं तसं, कारण जसं मनुष्यामध्ये व्यक्ती तितक्या प्रकृती, तसं वाघांमध्ये पण किंवा या प्राण्यांमध्ये पण असं असतं की काही प्राण्यांचे स्वभाव थोडेफार वेगळे असतात. पण साधारण असं म्हणतात की एक 6 ते 8 तास हा प्राणी ॲक्टिव्ह असतो दिवसभरात. म्हणजे मग ती त्याचा एरिया टेरिटरी मार्क करण्यामध्ये असो किंवा खाद्य शोधण्यामध्ये असो, पण या प्राण्यांना खूप झोप लागते, खूप झोपावं लागतं, कारण तेवढी एनर्जी कन्झर्व करायला त्यांना तेवढं करावं लागतं. सो साधारणपणे त्या हिशोबाने बघितलं तर एक 16-18 तास हा प्राणी झोपतो. कधी कधी जिथं समृद्ध जंगल आहे, जिथं त्याला माहिती आहे की बक्षीस इझिली मिळतं, तिथं 20-20 तासापर्यंत हे पण प्राणी झोपतात.
शिकारीची वेळ कोणती असते, संध्याकाळी का दिवसा?
सो जनरली जंगल एरियामध्ये वाघ हा दिवसा पण ॲक्टिव्ह असतो, पण मनुष्यवस्तीच्या जवळ जे राहणारे प्राणी आहेत ज्यांचा संपर्क मनुष्याशी येण्याचे चान्सेस असतात, मग वाघ म्हणा किंवा बिबट्या म्हणा, हे फक्त त्यावेळेला ॲक्टिव्ह असतात ज्यावेळेला मनुष्याचा संपर्क कमी असतो. म्हणजे एक संध्याकाळनंतर ज्यावेळेला मनुष्याची ॲक्टिव्हिटी कमी होते आणि एक पहाट होईपर्यंत, सो साधारण रात्रभरात त्यांचा वावर जास्त होतो, त्यावेळेला ते भक्ष्य शोधायचा जास्त प्रयत्न करतात.
अच्छा, महत्त्वाचा शेवटचा प्रश्न आहे. या भागामध्ये बिबट्याचा वावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतोय, बऱ्याच ठिकाणी जनावरं दगावलेली आहे, शेतकऱ्यावर हल्ला झाला, आता वाघ आलेला आहे. शेतकऱ्याकडून काय असं म्हणलं प्रश्न उपस्थित केले जातात की हे प्राणी का पकडले जात नाहीत?
बरोबर आहे, ते वाटणं साहजिक आहे, कारण आपल्याला असं वाटतं की प्राणी दिसला आणि स्पेशली बिबट्या वाघासारखा प्राणी ज्या वेळेला दिसतो त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की तो माझ्या परिवारासाठी किंवा माझ्यासाठी धोकादायक ठरू शकतो, तर तो पटकन पकडला गेला पाहिजे आणि त्याला कुठेतरी रिलीज केलं गेलं पाहिजे. पण ह्याचं थोडंसं बिगर पिक्चर आपण बघितलं पाहिजे आणि ते म्हणजे की प्राणी एखाद्या ठिकाणी असण्याची कारणं असतात, कारण तिथे खाद्य आहे, राहायला जागा आहे आणि प्यायला पाणी आहे. जोपर्यंत या गरजा आहेत तोपर्यंत प्राणी एखाद्या भागामध्ये राहतो. आता तिथनं जर तो प्राणी काढला तर या तिन्ही गरजा तिथनं आपण काढत नाही आहोत, त्यामुळे त्याची जागा घ्यायला दुसरा प्राणी तिथे येणार आहे. बरं, कित्येकदा असं होतं की तो प्राणी जो तिथे राहत असतो तो लहानाचा मोठा तिथे झालेला असतो. हे आजकाल जे मनुष्यवस्तीच्या आजूबाजूला जे बिबटे राहतात किंवा दिसतात यांच्या आता कित्येक पिढ्या मनुष्याबरोबर राहिलेल्या असतात, वाढलेल्या असतात, त्यांनी लहानाचे मोठे होत असताना मनुष्य पाहिलेले असतात, त्यामुळे त्यांना बरोबर माहिती असतं. आईकडनं त्यांना ही शिकवण मिळते की मनुष्यापासून लांब कसं राहायचं, कसा संपर्क टाळायचा. मग असा प्राणी ज्यावेळेला जो एरिया त्याला माहिती आहे अशा एरियातनं काढला जातो आणि तिथे नवीन प्राणी येतो, त्यावेळेला त्या नवीन प्राण्याला तो एरिया तितका व्यवस्थित माहीत नसतो आणि त्यातनं संघर्ष वाढू शकतो भरपूरदा. आणि त्यामुळे बिबट्या किंवा कुठलाही वाघ बिबट्यासारखा प्राणी एखाद्या ठिकाणाहून पकडणं आणि त्याला दुसरीकडे कुठेतरी जाऊन सोडणं याने फक्त प्रॉब्लेम वाढतात, प्रॉब्लेम कमी कधीच नाही होणार, कारण जागा मोकळी राहणार आणि तिथे दुसरा प्राणी येऊन जागा घेणार आणि तो कदाचित मे बी अजून प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतो, कारण त्याला ती जागा माहीत नसते, त्याला माहीत नसतं की माणूस कुठल्या वेळेला वावरतो इथे. काही ठिकाणी अर्धा एक तासाचा फरक असतो, कुठल्या तरी ठिकाणी समजा 6 वाजता शेतातलं काम संपत असेल आणि त्या ठिकाणी दुसरा बिबट्या आला, ज्याला आधीची सवय होती की 7-7, 8-8 वाजेपर्यंत काम चालतं शेतामध्ये, तर तो बिबट्या त्याला ती अंदाज यायला वेळ लागतो आणि त्याच उपर जर उलटं झालं तर तो बिबट्या लवकर ॲक्टिव्हिटी वेळेला येईल आणि तिथे माणसाचा वावर असेल आणि कुठेतरी आमनेसामने होऊ शकतो. सो प्राणी एखाद्या ठिकाणाहून काढणं हे सोल्युशन कधीच नसू शकतं. याचं परमनंट सोल्युशन हे आहे की आपण त्या प्राण्याबरोबर संपर्क कमीत कमी राहून सहजीवनाने कसं राहू शकतो त्याच्याकडे फोकस करणं गरजेचं आहे. आणि आज इंटरनेटमुळे, उपलब्ध माहितीमुळे हे सगळं करणं शक्य आहे. रोजच्या दैनंदिन जीवनातले छोटे छोटे बदल घडवून या प्राण्यांबरोबर आपण सहज संपर्क टाळून त्यांनाही इजा न पोचवता आणि स्वतःलाही इजा न होऊ देता आपण सहजपणे राहू शकतो. सो तेवढा आहे. आणि प्राणी हा सगळा प्रयत्न त्यांच्या परीने करतायत, आता माणसाने तो प्रयत्न स्वतःकडनं करणं गरजेचं आहे.
अच्छा, काय आव्हान कराल आता तुम्ही?
लोकांना एवढंच सांगेन की घाबरून जाण्यासारखं काही नाही आहे. वनविभाग फार तत्परतेने या सगळ्यामध्ये ॲक्टिव्हली मॉनिटरिंग करतायत, काम करतायत, प्राण्याचा मागोवा घेतायत. प्राणी येऊन निघूनही गेला असेल किंवा जाईल सुद्धा आत्ता वाटतंय तर अफवा पसरवू नका. आपल्याला जर माहिती कुठली असेल तर ती वनविभागाला कळवा, ती चार चौघांमध्ये सांगून किंवा त्याच्यावर वाढवून चढवून ती सांगू नका, जेणेकरून भीती अजून पसरेल. योग्य ती माहिती पोचवा, चुकीची माहिती पसरवू नका, कारण चुकीची माहिती पसरवल्याने कदाचित यंत्रणा त्या दिशेने काम करायला लागेल आणि खरी जिथे गरज आहे तिथे त्यांना फोकस करता येणार नाही. सो आपल्याकडनं जेवढं होईल तेवढं वन विभागाला सहकार्य करा. आणि मी म्हणलं तसं की छोट्या छोट्या काळजी घेणाऱ्या स्टेप्स जर आपण केल्या, लहान मुलांना रात्री न सोडणं, गुरांना चरायला जंगलामध्ये न सोडणं, रात्रीच्या वेळेला वावरत असताना एकटं दुकटं न फिरणं, जमेल तर कोणीतरी बरोबर ठेवणं, जर कोणी नसेल तरी थोडीशी मोबाईलवर गाणी लावणं, लाईट लावणं, टॉर्च लावणं, घराच्या आजूबाजूला लाईट ठेवणं, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण केल्या तर सहज संपर्क टाळला जाऊ शकतो. सो त्यामुळे हे एकत्र येऊनच आपण या परिस्थितीला सामोरं जाऊ शकतो. कुठल्या एकट्याचं काम नाही आहे. हे पहिले तर डोक्यातनं काढून टाकलं पाहिजे की हा प्राणी वनविभागाचा आहे आणि वनविभागाने हा प्राणी काढून नेला पाहिजे, कारण प्राणी सगळ्यांचा आहे, प्राणी नैसर्गिक आहे, तो आहे म्हणून आपण सगळे आहोत. निसर्गाचं अन्न साखळी आहे कारण हे मोठे प्राणी त्या साखळीच्या वरती बसतात आणि म्हणून खालची सगळी साखळी सुखरूपपणे चालत असते. सो आपली तेवढीच जबाबदारी असते त्याच्यात. त्यातून गरज पडली, तांत्रिकी साह्याची गरज लागली तर वन विभागाला जरूर कळवा. कुठली माहिती जर कळली, कुठल्याही परिस्थितीत जर प्राणी अशा ठिकाणी अडकला जिथे कुठे इजा झाली आहे, लागलंय, असं काही आढळून आलं तर ते नक्कीच कळवा. पण केवळ दिसतोय म्हणून घाबरून जायचं काही कारण नाही.
तुमचं नाव आणि फोन नंबर सांगा आपण.
माझं नाव नचिकेत उत्पात आणि नंबर माझा देण्यापेक्षा मी हेल्पलाईन नंबर देतो आमचा, ज्याच्यावरती संपर्क साधला जाऊ शकतो. रेस्क्यू हेल्पलाईन नंबर आहे 9172511100. ही हेल्पलाईन 12 महिने 24 तास चालू असते. वन विभागाची 1926 ही 4 आकडी हेल्पलाईन नंबर आहे, ही पण 24 तास चालू असते. आणि रेस्क्यू हेल्पलाईन जी मी आधी सांगितली ती पण चालू असते. यापैकी कुठल्याही हेल्पलाईनला जर तुम्ही याबद्दलची कुठली माहिती कळवलीत तर त्याच्यावरती जर गरज असेल तर ती पावलं उचलली जातील. पण केवळ प्राणी दिसतोय म्हणून सतत फोन करत राहू नका, कारण दिसणं प्राणी ही साहजिक गोष्ट आहे. पण जर कुठे काही गरज लागली, जिथे कुठे तुम्हाला असं वाटतंय की काही गरज काम करणं गरजेचं आहे, तर ती नक्कीच आम्हाला कळवा.
धन्यवाद. बघा, इथं नेमकं आता येडशीच्या डोंगरामध्ये वाघ आला, बिबट्याचा वावर आणि नेमकं शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायची त्याबद्दल नचिकेत सरांनी आपल्याला असं माहिती दिलेली आहे, शेतकऱ्यांना सुद्धा माहिती दिलेली आहे. मी तुम्हाला त्यांची मुलाखत दाखवलेली, शेतकऱ्यांना कसं मार्गदर्शन केलं त्या ठिकाणी जाऊन मी नेमकं त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. आता रामलिंगच्या डोंगर परिसरामध्येच आहे, ज्या ठिकाणी वाघाचा वावर या ठिकाणी याच जंगलामध्ये झालेला आहे, याच डोंगरात, आणि तिथं त्यांनी शेतकऱ्याला मार्गदर्शन केलेलं आहे. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं 1 नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 30 लाख व्ह्युअर्स आहेत. आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, येडशी, उस्मानाबाद, धाराशिव.
मध्ये वेगवेगळ्या अशा अनुसूची आहेत, अनुसूची 1, अनुसूची 2, अनुसूची 3, 4 असे वेगवेगळे. सो अनुसूची 1 म्हणजे सगळ्यात जास्त प्रोटेक्शन असलेले प्राणी. सो बिबट्या अनुसूची 1 मध्ये आलेला प्राणी आहे, त्यामुळे बिबट्या पकडणं, मी तुम्हाला सांगतो आत्ताच इथे सगळेजण बसलेले आहेत, अधिकारी पण बसलेत, बिबट्या पकडणं हे लोकल लेवलचा डिसिजन नसतो.
बिबट्या पकडायचा असेल तर त्याला वरपासून जोपर्यंत मंजुरी येत नाही तोपर्यंत बिबट्या काय वाघ काय हे प्राणी असं माझ्या मनात आलं, लावला पिंजरा, धरून नेला असं करता येत नाही. त्याच्यासाठी भरपूर परमिशन लागतात. त्याचं कारण म्हणजे हे तेवढ्या प्रोटेक्शन असलेले प्राणी आहेत. बरं, बिबट्या पकडायचा का हा निर्णय कशावरनं ठरवायचा? तर बिबट्याचं वर्तन नॉर्मल आहे का नाही. मग बिबट्याचं नॉर्मल वर्तन काय आहे? तर बिबट्याचं नॉर्मल वर्तन हे आहे की तो बिबट्या रात्री दिसतो का? रात्री दिसत असेल तर ते नॉर्मल आहे. बिबट्या जर दिवसा ढवळ्यासमोर येऊन बसायला लागला, माणूस बघून हलत नसेल तर मग ते नॉर्मल नाहीये. ठीक आहे. सो हे सिंपल काही ठोकताळे आपण वापरतो. बिबट्याचा त्रास कशाला आहे? बिबट्या गुरं मारतोय म्हणजे तो प्रॉब्लेम बिबट्या आहे का? तर नाही. गुरं कशासारखी दिसतात? हरणासारखी दिसतात. त्यामुळे जसं हरिण तसं एखादी शेळी किंवा मेंढी त्याच्यासाठी. त्यामुळे त्याचा जर गुरांवरती हल्ला होत असेल तर ते साहजिक आहे, कारण ते त्याला भक्ष्यासारखं दिसतं. माणसावरती कुठेतरी जर त्याचं वर्तन बदललं असेल. पण अजून एक सिंपल घटना मी तुम्हाला सांगतो ज्याच्यावरनं लोक म्हणतात की बिबट्या आमच्या अंगावर धावून आला. होतं काय, भरपूरदा आपण टू व्हीलरवरनं रात्री जातो, बिबट्या क्रॉसिंग करत असेल, आपली बाईक त्यावेळेला आली, क्रॉसिंगच्या वेळेला नेमकं कधी कधी टायमिंग सेम होतं आणि मग सांगणाऱ्याला असं वाटतं की माझ्या अंगावर बिबट्या धावून आला, पण तो असतो क्रॉस करत भरपूरदा. सो त्यामुळे या छोट्या छोट्या घटना असतात ज्याला आपण कधी कधी चुकीची कलाटणी देतो. का? कारण आपल्या मनात ती भीती असते. बरं, बिबट्या पकडला तर काय होईल? समजा या भागात बिबट्या आहे, लोकांना भीती वाटते खूप, आपण ठरवलं चला बिबट्या पकडायचा, यांच्याकडे अधिकार नाही आहेत, वरनं प्रेशर आलं, सगळं केलं, आता तुम्ही सगळं वरपासून सांगितलं की आता आदेश आले बिबट्या पकडायचा, चला पिंजरा लावला, बिबट्या पकडला. बिबट्या इथं का होता? कारण त्या तीन गरजा. कुठल्या तीन गरजा? अन्न, पाणी आणि राहण्याची जागा, ती त्याला मिळत होती, बरोबर. आता मी इथला बिबट्या काढला, इथला बिबट्या काढल्यानंतर या तीन गोष्टी मी काढल्या आहेत का? नाही काढल्या, बरोबर. त्याची जागा घ्यायला दुसरा प्राणी येणार, कारण मी आज करेक्ट करेक्ट.
जनावर आहे किंवा शेतकऱ्याचं नुकसान झालंय, तर त्याचं कसं काय प्रोसिजर?
सो त्याची प्रोसेस कशी आहे ती माझ्यापेक्षा बेटर बसलेले इथे सांगतील, कारण ते अधिकार त्यांचे आहेत. आम्ही NGO कडनं येतो, पण त्याची माहिती वन विभाग व्यवस्थित देऊ शकेल. पंचनामा होतो त्याचा, पंचनामा होऊन त्याच्यावरती प्रोसेस करून मग भरपूरदा त्याची नुकसान भरपाई तुम्हाला मिळते. सो त्या कार्यामध्ये कुठेतरी तुम्हाला सहकार्य करणं गरजेचं आहे त्यांना, नाहीतर काय होतं, कुठलाही होतं. सो रात्रीच्या वेळेला आपल्याला एवढंसं जनावर दिसलं की ते दहाव्या माणसाला पोचेपर्यंत एवढं होतं, बरोबर. प्रत्येक जण आपापली 2 इंच त्यात टाकतो की मला दिसलेलं जनावर किती मोठं होतं हे सांगायला, मग कमरेला होता, मग तो बाईकपेक्षा मोठा होता, मग गाडीत बसलेला होता, गाडीच्या समोर बसला होता, या सगळ्या चर्चा सुरू होतात वगैरे. तर आजचा जो प्राणी, आत्ता ज्या प्राण्यासाठी ही सगळी यंत्रणा तुम्हाला दिसतेय, सगळे आपण एकत्र जमलोय, तो म्हणजे वाघ. आता बिबट्याबद्दल आपण थोडीफार माहिती घेतली, आता त्यांनी आपल्याला सांगितल्या काही इम्पॉर्टंट गोष्टी सांगितल्या. तर एक गोष्ट पहिले तर डोक्यात ठेवा की बिबट्याबरोबर आपल्याला कायमचं जगायचंय, वाघ इकडे कायमचा राहणार नाहीये, बरोबर. सो त्यामुळे या दोन गोष्टींमधले आपण पहिले गल्लत, माझा आवाज येतोय ना? चला माईक.
सो त्यामुळे बिबट्याबद्दलची त्यांनी माहिती सांगितली, ही अत्यंत गरजेची आणि अत्यंत महत्वाची याच्यासाठी आहे, कारण तो आज आत्तापर्यंत झाला नसेल तर पुढे कधीतरी आपला काहीतरी संपर्क येऊ शकतो, कधी ना कधीतरी कुठेतरी शेतामध्ये म्हणा, इकडे तिकडे म्हणा. त्यांनी काही गोष्टी सांगितल्या आपल्याला की घुंगरू लावा, त्याच्यानंतर मोबाईलवरती गाणी लावा वगैरे. तर आपल्याला या प्राण्याचा थोडासा स्वभाव समजून घेणं गरजेचं आहे. सो वाघाचा पण आणि बिबट्याचं पण दोन्ही काय आहेत, मांजर कुळातले प्राणी आहेत. सो शेवटी मांजरच आहे ती, मोठी मांजर बेसिकली. सो मांजरी जशा वागतात तसेच हे प्राणी वागतात. भक्ष्य काय आहे त्यांनी आता सांगितलं, काय खातात? डुकरं, कुत्रे, अजून. बरं, तुम्हाला जर मी सांगितलं की जंगलामध्ये या प्राण्यांना शिकार करायची झाली तर साधारण 15-15 वेळा प्रयत्न केल्यानंतर एक हरिण मिळतं, 15-20 वेळा प्रयत्न केल्यावर. आणि इथं काय आहे, इथं बुफे लागलाय. मला डायरेक्ट राईस प्लेट कोणीतरी आणून दिली, मी कशाला शेतात राईस पिकवू, आणू, मग प्रोसेस करू, मग खाऊ, एवढं सगळी मेहनत कोण करणार, बरोबर? त्यामुळे आयतं खाद्य आहे, राहायला जागा आहे. त्यांनी सांगितलं आता ऊस पट्टा बदललाय बऱ्यापैकी. तर ह्या सगळ्या कारणांमुळे या प्राण्यांचा वावर आपल्याकडे जास्त होतोय. आपला वाघ कुठनं आलाय माहितीये सगळ्यांना? इकडे आलेला वाघ कुठनं आलाय? इथं वाघ होते का आधी? मग कुठनं आलाय वाघ? यवतमाळ. कुठलं यवतमाळमधनं आलाय माहितीये का? यवतमाळमध्ये एक टिपेश्वर अभयारण्य आहे, बरोबर? तर हा वाघ साधारणपणे ह्यांच्याच माहितीप्रमाणे हे जे आहेत ना, हे खूप स्टडी करतात या वाघांवरती, यांचा अभ्यास असतो. हे कॅमेरा ट्रॅपमध्ये त्यांना कैद करतात, उजवीकडचा फोटो, डावीकडचा फोटो, कारण कुठल्याही दोन वाघांचे पट्टे हे सारखे नसतात. आपले आपल्या हाताचे ठसे आहेत ना, आपण देतो की नाही, साईन करतो त्यावेळेला, तर ठशावरनं ओळखता येतं ना आपण कसे, आपण वेगळा आहे, मी वेगळा आहे, तो वेगळा आहे. त्या पद्धतीने वाघ पण तसे ओळखले जातात की कुठल्याही वाघांचे पट्टे सारखे नसतात. त्यामुळे हा इथं आल्यावरती फक्त तो थोडाफार दिसलाय. बरं, पूर्वी हे प्राणी असे चालायचे नाहीत का? इकडून तिकडे जायचे नाहीत का? काय वाटतं, आता अचानक जायला लागलेत का? पूर्वी पण जात होते, पण आता काय आलंय आपल्याकडे? फोन आलाय, प्रत्येकाच्या फोनमध्ये व्हिडिओ आहे, CCTV camera लागलेत बऱ्यापैकी ठिकाणी. सो त्यामुळे पटापट या प्राण्यांची मुवमेंट आपल्याला समजते आता, कसे हलतात, कुठे जातात, वावर कसा आहे, या सगळ्या गोष्टी. तर त्यामुळे गरजेची गोष्ट ही आहे, जसं ते म्हणाले तसं, की त्या प्राण्याला जे आवडत नाही ते आपल्याला केलं पाहिजे. का करायचं? प्राण्याला आवडत नाही त्या गोष्टी आपण केल्या तर प्राणी आपोआपच आपल्याजवळ येणार नाही. मग प्राण्याला काय काय आवडतं? तर प्राणी कधी वावरतो? रात्रीच्या वेळेला, बरोबर? रात्रीच्या वेळेला का वावरतो?
कारण आपला वावर रात्री कमी असतो, बरोबर? म्हणजे पहिली गोष्ट काय, तर त्या प्राण्याला डोक्यात माहितीये की माणसापासून लांब राहायचंय जेवढं जमेल तेवढं, बरोबर? दुसरी गोष्ट, माणसाच्या आजूबाजूला त्याला काय मिळतं? खायला मिळतं, भक्ष्य मिळतं, मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे. त्यामुळे आपली जर गुरं असतील, आपली जनावरं असतील तर त्याला प्रलोभन देऊ नका. मग गुरं असतील तर गुरं कुठे ठेवायची? गोठ्यात ठेवायची. पण गोठा कसा पाहिजे? फक्त जाळीचा गोठा चालणार आहे का? मला सांगा, 5 फुटाची जाळी लावली मी आणि मला डोळ्याने दिसतंय आत गुरं आहेत, तुम्हाला काय वाटतं तो वाघ किंवा तो बिबट्या थांबणार आहे का? त्याला उडी मारता येत नाही का 5 फुटावरनं? तर आयडियली गोठा कसा पाहिजे? तर गोठा असा पाहिजे ज्यात प्राण्याला दिसलं नाही पाहिजे आत काय आहे. जर त्याला दिसलं तर तो प्रयत्न करणार. त्यांची डोकी आपल्या एवढी तयार नसतात की आत जाऊन बघूया काय मिळतंय का, इतका विचार नाही करतायत त्यांना. ते बघतात, दिसलं तर आत जातात, नाही दिसलं तर नाही जाणार. एवढं नसतं की आज इथल्या जागी या हॉटेलला जाऊन बघू कसं मिळतंय, असं नाही करतायत त्यांना. ठीक आहे, त्यामुळे त्यांना महत्वाचं हे असतं की जर त्यांना दिसत असेल, माहीत असेल तर त्या ठिकाणी ते जाणार, बरोबर? त्यामुळे गोठा बंदिस्त ठेवणं गरजेचं आहे, म्हणजे त्याला दिसू नये, प्रलोभन नाही. मुलांचं का सांगितलं त्यांनी, मुलांना एकट्याने का सोडू नका? का? कारण मुलं लहान दिसतात, हाईटला कमी वाटतात. मग हाईटला कमी वाटली की ते म्हणले त्याप्रमाणे की त्याच्या त्याच्या नजरेच्या लेवलला त्या प्राण्याला जी काय प्राणी दिसतात ते साधारण त्याला तो भक्ष्य समजतो. सो सगळे त्याचे भक्ष्य असतात. राहायची जागा मिळाली, पाणी आणि खाद्य मिळालं, बरोबर? सो त्यामुळे महत्वाची, चला पण ठीक आहे, ऍटलिस्ट सगळेजण जागे आहेत एवढं तरी कळलं त्यांच्या उत्तरामुळे. ठीक आहे, तर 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 हा म्हणजे या तीन गरजा जोपर्यंत पूर्ण होतात तोपर्यंत प्राणी तिथं राहतो, बरोबर आहे? सो त्यामुळे ते म्हणले तसं टॉर्च का वापरायची? टॉर्चने काय होणार आहे? प्रकाश पडेल. हे प्राणी कधी वावरतात? अंधारात वावरतात. लाईट पडल्यावरती आपोआपच लाईट मध्ये येत नाहीत, त्यामुळे लाईट पडल्यानंतर त्यांचा वावर तिथे बऱ्यापैकी परत सोडलं जातं. त्यामुळे आमचा संपर्क असल्यामुळे त्यांचे व्यवहार, ते कसे वागतात, ते घट्ट धरून ठेवली जात नाही, कारण सगळं गवत संपलं जातं. गवत संपलं, माती घट्ट नसेल की पाऊस पडला की माती हलते, माती हलली की नद्यांचे सगळे शेप बदलतात, मग पूर येतात. या सगळ्या घटना वाढायचं कारण म्हणजे कुठे ना कुठेतरी या अन्न साखळीत कुठला तरी
साहेबांनी सोडला तर ते काय माणसांवर हल्ला करू शकतो, कारण की त्याच्या डोक्यात हे बसले की ह्या माणसांनी मला उचलून आणलेलं आहे, बरोबर. त्याच्यामुळे मोस्टली आपल्याकडे जे आहे की आपण तसं करत नसतो आणि ते परत यायची पण शक्यता. त्यातला जो एक बिबट्या होता तो जवळपास एक 150-200 किलोमीटर प्रवास करून तो परत तो मुंबईला गेला होता.
बोरिवलीच्या इथे काही लोकांनी मोठमोठ्याने गाण्या लावले. आपल्याकडे स्पीकर मिळतात, स्पीकर वाजवत होते आपण आपल्याकडे लोक, आणि डुकरांचा त्रास व्हायला मग भुईमुग लावायचं सोडलं, दुसरं पीक लावलं, बरोबर आहे. आता ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी काय केल्या की लोक आपण जे काही अडॅप्टेशन जे आहे की बाबा आपल्याला कळलं की बाबा ह्या गोष्टीत होतो, तर मग आपण दुसरा पर्यायी मार्ग आपण वापरला, तसं मग आपण इथं करू शकतो. आता फर्स्ट आहे की आपण जे आहे की आपल्यामध्ये जागरूकता निर्माण होणं गरजेचं आहे. मग ते शेतकरी असतील, गावातली काही गरजेचं आहे की बाबा जेणेकरून अटॅक्स होणार नाही, ह्या गोष्टी आपण थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. आता ह्याच्यात आपल्याला काय करायचं आहे की बाबा काही ठिकाणी असं आहे की बाबा बिबट्या दिसला, बरोबर आहे, काही ठिकाणी आपल्याला कधी कधी बिबट्या दिसतात. मग अशा ठिकाणी आहे ना की रात्री जे गस्त मोहीम जी असते त्या प्राण्यांवर तो अटॅक करतो, त्याच्यापेक्षा मोठ्या प्राण्यांवर तो शक्यता अटॅक करत नाही. आणि या केसमध्ये पण आहे, जी आता ह्याची जी केस होती बार्शीची, त्यांनी जेव्हा दारं धरत होते त्या ह्याच्यात आहे की ती जी केस आम्ही स्टडी केली, ते वाकून काम करताना त्यांच्यावर बिबट्याने अटॅक केलेला आहे. ते जेव्हा उभे होते त्यांच्यावर तेव्हा त्यांच्यावर अटॅक केलेला नाही. वाकल्यावर कसं होतं की वाकलेला किंवा जमिनीवर माणूस बसलेला जेव्हा माणूस असतो, बिबट्याच्या लेखी त्याच्यापेक्षा लहान आहे आणि त्याला ते माकड वाटतं, वानर जे असतं ना आपलं, आणि वानर हे बिबट्याच्या म्हणजे अन्न साखळीत येतं, मग त्याच्यामुळे ते वानर समजून त्यांनी त्याच्यावर हल्ला केला. एखादा आहे बेस्ट जे सिम्पल आहे, काठी घ्यायची, काठीला घुंगरू वगैरे लावलेला असेल की काठी आपटत गेलो जेणेकरून घुंगराचा आवाज येईल, किंवा सगळ्यात बेस्ट आहे मोबाईलवर मोठ्याने गाणं लावून द्यायचं. आणि बिबटे हे जे आहेत माणसाची जर म्हणजे त्यांना चाहूल लागली ते घाबरतात, लांब जातात. म्हणजे जे आहे की मोठ्याने आवाज करत जाणं किंवा काठी वाजवत जाणं किंवा मोबाईलवर किंवा रेडिओवर गाणं लावणं किंवा कधी बेस्ट टॉर्च लावणं. आणि त्याच्याने कसं होतं की त्यांना जर वाटलं की माणसाचा इथं वावर आहे तर ते मागे सरकतात. तर या गोष्टी तिथं अशा ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि नेक्स्ट, आणि ह्याच्यात हे आहे की सगळ्या गावकऱ्यांमध्ये जी जनजागृती होणं गरजेचं आहे. ते टोळकं टोळकं करून जातात, मोठ्यांनी बोलत जातात. आणि त्याच्यामुळे कसं होतं की जरी मुलं लहान आहेत त्यांच्यासोबत कुणी ना कुणी एखादा मोठा माणूस असतो. त्याच्यामुळे आहे की जी आपण हे आहे की बाबा हल्ल्याची जी शक्यता आहे ती मोस्टली आपण तिथं कमी करतो. आणि यात अजून एक गोष्ट आहे सगळ्यात महत्त्वाची की जरी आता समजा की एखाद्या वेळेस काही आपल्याला बिबट्याच्या पाऊल खुणा वगैरे मिळतात, माशावळी म्हणून फोटो येतो, जसं आपण ते सातबाऱ्याच्या काही कामासाठी वगैरे आपण यूज करतो, मग ते GPSचे फोटो घेऊन वन विभागाकडे जर तुम्ही पाठवले किंवा आमच्या गावात या या ठिकाणी दिसलं आणि ह्याचा.
हे बिबट्याचे मुख्य भक्ष्य असल्याने त्यांना बंदिस्त गोठ्यातच ठेवावे, जेणे राहणार नाही.
हे समोर बसलेले हे इकडून पुढं.
आपला सभोवतालचा परिसर स्वच्छ ठेवावा. घाणीमुळे कुत्री, डुकरं, उंदीर, घुशी इत्यादी प्राणी येतात व त्यामागे त्यांना खाण्यासाठी बिबट येतो. लहान मुलांनी शाळेत ये जा करताना समूहाने जावे, तसेच गाणी गात किंवा मोठ्याने बोलत जावे.
बिबट वावर क्षेत्रात घराच्या आजूबाजूस दिवे असावेत. बिबट दिसल्यास त्याचा पाठलाग करू नये. त्वरित वनविभागाला कळवावे. पाठलाग केल्यास घाबरून.
वाघाबद्दल कुणाला काही शंका आहे?